Hello. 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 Hello.
Hello, hello, mic check, hello, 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 hello.
Hari Hari Hari. Ramakrishna Hari. Hari Hari. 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 रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, सुख झाले ओ साजने, सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुकृताची जोडी,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा,
जय जय राम कृष्ण
हरी, जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम। राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम.
मोरी कोणीच नाही माझ्या. हा, नाही, नाही. असं पुढे या इथं थोडंसं. मोरी कोणीच नाही माझ्या. तिकडं बघायला अवघड जाते मला थोडंसं. हरी. कानया रे जग जेठी, कानया रे जगा जेठी. कानया रे जग जेठी, कानया रे जग जेठी.
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, काय मोकले देवने, काय मोकले देवने. भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, काय मोकले देवने, सावधानी वेडिले, सावधानी वेडिले, काय मोकले देवने, काय मोकले देवने. येथवरे होता संग, येथवरे होता संग, अंगे अंग लपविले, अंगे अंग लपविले, काय मोकले देवने, काय मोकले देवने. काय मोकले देवने, सावधानी वेडिले, सावधानी वेडिले, काय मोकले देवने, काय मोकले देवने. काय मोकले, कान्हया रे जगजेठी, कान्हया रे जगजेठी, देई भेटी एक वेळा. काय मोकलिले वनी, सावजाने वेढिले. येथवरी होता संग, येथवरी होता संग, अंगे अंग लपविले. काय मोकलिले वनी, सावजाने वेढिले. तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे पाहिले मागे, एवढ्या वेगे अंतरला. काय मोकलिले वनी, सावजाने वेढिले. विठ्ठल. बोला पुंडलिका.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं. आवाज पण होत नाही. खर्र पण होत नाही. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः. आवाज बरोबर नाही. स्पष्ट वाटावं असं. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितपाणिमण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालाकन्धरं कुन्दनेत्रं सतेधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचः प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरः स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्म परानन्दं ईशम् आळंदीवल्लभं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
ओसरे चरण संताचिया.
ओसरे चरण संताचिया. ओसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. काय माझी वाणी मानेल संतासे, रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम ऐसे दे प्रेम काही कळा. कान्हया रे जगजेठी, देई भेटी एक वेळा. काय मोकलिले वनी सावजाने वेढिले. मधल्या मंदिरातल्या माणसाला बोलू नका मगाशी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु देहू निवासी श्री संत तुकाराम महाराज यांचा गवळणीपर प्रकरणातील अभंग असून जगद्गुरु तुकाराम महाराज आजच्या अभंगामध्ये गोकुळामध्ये अनेक भक्तांचा जन्म झालेला आहे. भगवान कृष्ण परमात्म्याच्या सुखाच्या प्राप्तीसाठी अनेक प्रकारचे ऋषी, मुनी, साधू, संत, देवाचे भक्त भगवान कृष्ण परमात्म्याच्या सगुण रूपाचा आनंद घेण्यासाठी गोकुळात जन्माला आले होते. त्याच्यामध्ये एक वर्ग गवळणीचा आहे, दुसरा वर्ग गोपाळांचा आहे आणि तिसरा वर्ग गायीचा आणि वासरांचा आहे. आणि हे सोडून बाकी काही मंडळी आणखी गोकुळात जन्माला आलेली आहे. या सगळ्यांनाच सुख देण्यासाठी परमात्मा आले होते. आणि भगवान कृष्ण परमात्म्यांचं एका गवळणीला दर्शन झाल्याच्या नंतर भगवान परमात्मा त्या गवळणीला थोडा अभिमान झाला की देव माझ्या संगत राहतो, देव माझ्यासोबत फिरतोय, मलाच खांद्यावर घेऊन हिंडतोय, मीच एक देवाची भक्त आहे, असा अभिमान गवळणीला झाला. आणि अभिमान झाल्या झाल्या भगवान परमात्मा तिच्यापासून दूर गेला. आणि ज्यावेळेस भगवान परमात्मा दूर गेला त्यावेळेस त्या गवळणीची काय अवस्था झाली आहे ती अवस्था या गवळणीत या अभंगात सांगितलेली आहे. विठ्ठल विठ्ठल.